नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं चॅनल rajcorner cooking guidesमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एक साऊथ इंडियन रेसिपी आहे ही. तुम्ही जर कर्नाटक साईडला जर उडपी हॉटेल जे असतात तिथे जर जाल तर तुम्हाला ही रेसिपी तिथे मिळणार म्हणजे मिळणार. या या रेसिपीचं नाव आहे सेट डोसा आणि पोटॅटो सागो. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. एकदा जर तुम्ही ही रेसिपी बनवाल तर तुम्ही ह्या रेसिपीचे फॅन होऊन जाल आणि एकदम झटपट बनणारी ही रेसिपी आहे. हिला काय तांदूळ डाळ वगैरे काही असं धुवून एक दिवस भिजू घाला, रात्रभर मॅरिनेट कर, वाटून ठेवा असं काहीच नाही आहे. एकदम साधी आणि सोपी आणि झटपट रेसिपी होणारी आहे ही. आपण हिला बनवणार आहोत रवापासून, रवा आणि पोह्यापासून. यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आणि दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी आपण पोटॅटो सागो बनवण्यासाठी इथे दोन मोठे बटाटे उकडून घेतलेले आहेत. इथे पन्नास ग्राम गाजर एकदम बारीक चॉप करून घेतलेला आहे. एक मोठा साईजचा कांदा त्याला पण आपण बारीक चॉप करून घेतलेला आहे. इथे आपण चार मिरच्या घेतल्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तिखट तुम्हाला जेवढं आवडेल तेवढं. ही ही रेसिपी जास्त तिखट नसते, साधीच असते. फ्रेश कोथिंबीर हे या ठिकाणी आपण अर्धा चमचा उडदाची डाळ, एक चमचा डाळवा घेतलेला आहे. डाळवा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही चण्याची डाळ पण घेऊ शकता, हरभऱ्याची डाळ. या ठिकाणी आपण एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. या ठिकाणी बघा आपण एक वाटी रवा घेतलेला आहे. तुम्ही ज्या मापाने जे साहित्य घेणार आहात, आता आपण एक वाटी रवा घेतला आहे तर तुम्हाला एक वाटी पोहा घ्यायचा आहे आणि एक वाटी दही घ्यायचं आहे समप्रमाणामध्ये. बघा बघा या वाटीनेच आपण सेम प्रमाणामध्ये पोहे घेतलेले आहेत. आपण जाड पोहे घेतलेले आहेत. इथे जाडच पोहे घ्या, छान वाट होतं आपली रेसिपी. आता पोहे जे आहे आपण याला चांगलं मस्त असं दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून मग आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. तर बघा आपले पोहे धुवून झालेले आहेत मस्त. आपण यामध्ये आता मिक्स करणार आहोत.
या ठिकाणी बघा, सेम मापाने आपण एक वाटी दही घेतलेलं आहे. त्याच मापाने आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आपण याला चांगलं मिक्स करून ठेवूया.
कपडे झाले की मला आवाज द्या.
तो बघा, आपलं सर्व मिश्रण चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. तर आपण आता याला एक पंधरा ते वीस मिनटं असंच सेट होण्यासाठी ठेवून देऊया. म्हणजे आपला जो रवा आहे चांगला फुगून वर येईल. चला तर मग मित्रांनो, आपलं मिश्रण जे आहे तो पण बनते त्या बनेपर्यंत आपण आता भाजी करून घेणार आहोत पोटॅटो सागो. गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे. दोन चमचे आपण इथे तेल टाकलेलं आहे. या ठिकाणी आपण टाकणार आहोत हिरवी मिरची. या ठिकाणी आता आपण टाकणार आहोत कांदा. आपल्याकडून हे स्किप झालं होतं, कढीपत्ता आणि हे उडदाची डाळ आणि चण्याची डाळ. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी.
चांगलं असं फ्राय करून घ्यायचं याला. एक दोन मिनटं असं चांगलं तेलामध्ये परतून झालं, कांद्याचं कच्चं पण गेलं पूर्ण, मिरच्या पण आपल्या चांगल्या मस्त तळून झाल्या त्याच्यात. आता आपण या ठिकाणी ॲड करणार आहोत हळद अर्धा चमचा, या ठिकाणी आपण टाकणार आहोत गाजर, त्याला आपण असं चांगलं तेलामधून परतून घेणार आहोत. गाजर पण आपले तेलामधून चांगले परतून झालेले आहेत. आता आपण जे बेसन पीठ घेतलं होतं ना, त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकलंय, ते आपण यामध्ये ॲड करणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता या ठिकाणी आपण जे उकडलेले बटाटे होते ना, त्याला आपण हाताने असं चांगलं कुचकरून घेतलं होतं. आता आपण ते यामध्ये ॲड करणार आहोत.
आता आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. जर तुम्हाला पाणी आवडत नसेल पातळ भाजी तर तुम्ही अशीच खाऊ शकता. आता आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. या भाजीमध्ये पाणी असतं थोडं. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत फ्रेश कोथिंबीर. तर मित्रांनो, आपली भाजी बनवून झालेली आहे. तर भाजीला चांगलं शिजू देऊया. तोपर्यंत आता आपण आपलं जे बॅटर आहे त्याला आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, आपण जे बॅटर फुलू घातलं होतं, दही एक वाटी पाणी टाकून बघा किती मस्त फुललेलं आहे. आता आपल्याला या बॅटरला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर आपल्याकडे बघा मिक्सरचं छोटं भांडं आहे, तर या ठिकाणी आपण थोडं थोड्या प्रमाणामध्ये वाटून घेणार आहोत, थोडं थोडं पाणी टाकून. जर तुमच्याकडे मोठं मिक्सरचं भांडं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये वाटून घेऊ शकता. आपल्याकडे लहान आहे म्हणून आपण लहान भांड मिक्सरच्या भांड्यात वाटत आहोत. थोडं पाणी टाकून वाटून घ्यायचं. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आपली पोटॅटो सागो ही भाजी बनवून रेडी आहे, बघू शकता. चला तर मग आता आपण याला उतरून घेऊया आणि आता पुढची तयारी करूया. आता मी तुम्हाला आपण जे मिक्सरमधून जे वाटलेलं जे बॅटर आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
हे बघा, एकदम बारीक फाईन एकदम वाटून घेतलेलं आपण मिक्सरमधून, ना घट्ट ना पातळ या प्रमाणामध्ये तुम्हाला वाटायचं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत आणि यामध्ये एक चुटकीभर खायचा सोडा किंवा तुमच्याकडे जर इनो असेल तर तुम्ही इनो टाकू शकता. आपण या ठिकाणी खायचा सोडा टाकत आहोत. याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि आता आपल्याला हे जे मिश्रण आहे हे एकाच स्टेपमध्ये कंटिन्यू असं फिरवायचं, बस एकाच डायरेक्शनमध्ये कंटिन्यू असं एक दोन मिनटं चांगलं फिरवायचं. तुम्ही जितकं जास्त फिरवाल तेवढा सोडा जो आहे पूर्ण त्या बॅटरमध्ये मिक्स होणार. मग तुमचे जे डोसे जे आहेत ना ते चांगले असे फुगणार, असे जाळीदार होणार. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला हे एक दोन मिनटं चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. तर बघा या ठिकाणी आता आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा जो आहे सुरुवातीला एकदम गरम करून घ्यायचा. एकदम गरम झाला की मग त्याच्यावरती आपल्याला असं पाणी छिडकायचं आहे आणि एका कोरड्या कपड्याने असं पुसून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये काय होणार, आणि गॅसचं गॅस जो आपल्याला लोवरती ठेवायचा आहे. यावरती मग तुम्हाला आता बॅटर टाकायचा आहे. आता डोसा जो आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता, लहान मोठा, उत्तप्पा बनवायचा उत्तप्पा टाईप, जसा तुम्हाला बनवू वाटेल तसा बनवू शकता. असं नाही की माझा डोसा मोठाच झाला पाहिजे, जाळीदारच झाला पाहिजे, असं काही नाही. तुम्हाला जसं जमेल तसं करायचं. बघा आपण ना जास्त मोठा केला आहे ना जास्त लहान केला आहे, मीडियम साईजचा बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी जसा आपला तवा गरम होईल झाला ना की बघा डोशाला पूर्ण अशा जाळी जाळी तयार झालेली आहे.
वरती बसते.
आणि डोसा टाकला की लगेच काढायचा नाही, डोश्याला चांगलं शेकू द्यायचं. वरून असं तेल टाकून असं पसरून घ्यायचं तेल. डोसा तुमचा चांगला शेकला की तो आपोआप आपली जागा सोडणार चारी बाजूने. मग मग हळूच डोश्याला तुम्हाला तुम्ही याच असंच खायचं असेल तर तुम्ही असंही खाऊ शकता, किंवा तुम्हाला जर वाटत असेल की बाबा नाही या साईडने पण मला शेकायचं आहे, इथे तुमच्या ह्याच्यावर आहे. आता मी तुम्हाला हे दोन्ही साईडने शेकून दाखवणार आहे पलटी मारून. हे बघा, खालून शेकला ना की आपोआप निघतो. जर चांगला शेकला नसेल ना मग तो तव्याला चिटकून राहतो, मग पूर्ण मग ते चमच्याला लागतो, तव्याला लागतो. अरे यार मग माझा डोसाच बनत नाही आहे. घाई नाही करायची आहे. तवा पहिले गरम करायचा, पाणी टाकायचं, पुसून घ्यायचं, बॅटर टाकायचं. तवा थंड असतो त्यावेळेसच फिरवून घ्यायचं बॅटर टाकून आणि त्याला चांगलं होऊ द्यायचं, कारण तो खालून गरम होत राहतो, मग आपला डोसा पण खालून चांगला शेकला जातो. घाई करायची नाही. तर बघा अशा प्रकारे आपला हा डोसा बनवून रेडी आहे. तुम्ही अशा पद्धतीने बनवा, लहान मोठा जसा बनवू असं बनवू वाटेल तुम्हाला त्या पद्धतीने. असं पाणी टाकायचं, तवा थंड करायचा, पुसून घ्यायचं, मग बॅटर टाकायचा, हळूहळू हळूहळू त्याला फिरवायचं, बस झाला गोल. चिटकला का कुठेतरी? कुठेच नाही. बघा जाळी पण कशी तयार झाली बघितलं. आता वरून तेल टाकायचं. तुम्हाला जर वाटलं की बटर टाकायचं आहे किंवा तूप टाकायचं आहे, तुम्ही काही टाकू शकता. आता आपण या ठिकाणी तेलाचा वापर करत आहोत. मस्त असं तेल लावायचं आणि डोसा चांगला सेकला की मग त्याला पलटी मारायची. जास्त वेळ लागत नाही, एक दोन मिनटं चांगलं त्याला शेकू द्यायचं खालून.
घाई करायची नाही कधी पण. टाकलं की अरे बाबा खालून झाला असेल, करपून जाईल, मी काढून घेतो, नाही. तो रेडी झाला ना तो स्वतः सांगतो हा मी रेडी आहे, रेडी झालो आहे, मी शिकलो आहे खालून. तो आपली जागा सोडतो. बघा तयार झालेला आहे. आता आपण याला हळू बघा याची बाजू पलटी मारून घेऊ. तर मित्रांनो आपली रेसिपी बनवून रेडी आहे. चला बघा कशी झाली आपली रेसिपी. हा पोटॅटो सागो आणि हा सेट डोसा बघा किती मस्त बनला आहे. कुठंतरी तुटतोय बिटतोय एकदम पंची एकदम. आपण या ठिकाणी उत्तप्पा पण बनवलेला आहे, तो पण बघा किती मस्त बनला एकदम बघा. तर मित्रांनो आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.